Pune शहरातील ससून हॉस्पिटलमधील एका डॉक्टरच्या मोबाईल फोनवर एका फोन नंबरवरून अज्ञात व्यक्तीने ससून हॉस्पिटलमध्ये बॉम्ब या आशयाचा मेसेज केल्यानं खळबळ उडाली होती. 12 मेला आलेल्या या मेसेजनंतर बंड गार्डन पोलीस यांनी हॉस्पिटल पिंजून काढलं, मात्र काहीही आढळून आलेलं नाही. पण या मेसेजमुळे हॉस्पिटल परिसरात काही वेळ भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. या प्रकरणी बंड गार्डन पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीचा तपास केला. अखेर आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. ससून हॉस्पिटलमध्ये बॉम्ब असल्याची अफवा पसरवल्याप्रकरणी आरोपी अरविंद कृष्णा कोकणी याला येरवडा परिसरातून पोलिसांनी अटक केली. या प्रकरणी त्याच्याकडे चौकशी केली असता तो ससून हॉस्पिटलमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून नेमणुकीस असून गुन्हा केला त्यावेळी वापरलेला मोबाईल हा ससून हॉस्पिटलमधील एका महिला पेशंटचा चोरला असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. महिला पेशंटच्या याच मोबाईल फोनवरून ससूनमधील एका डॉक्टरच्या मोबाईलवर ससूनमध्ये बॉम्ब असल्याचा मेसेज आरोपीनं केला. त्यानंतर त्यानं मोबाईल नंबर स्विच ऑफ केला होता. दुसऱ्या दिवशी परत मोबाईल ऑन करून ससून हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक यांना देखील धमकीचा मेसेज करून मोबाईल पुन्हा ऑफ करून ठेवला. मात्र बंड गार्डन पोलिसांनी खबऱ्यामार्फत तपास करत आरोपीला अटक केली आहे.